चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
भविष्यात तालुकास्तरीय हॉलीबॉल स्पर्धेचे नियोजन करू, आदित्य पाटील यड्रावकर यांचे प्रतिपादन. कोथळी हॉलीबॉल क्लबचे कार्य कौतुकास्पद. कोथळीसारख्या ग्रामीण भागामधून आज हॉलीबॉल क्लबच्या वतीने सलग तिसऱ्या वर्षी आमदार चषक एवढ्या मोठ्या स्पर्धेचे आयोजन केले. ही बाब कौतुकास्पद असून येणाऱ्या काळामध्ये कोथळी हॉलीबॉल क्लबचा आदर्श घेऊन तालुकास्तरीय हॉलीबॉल स्पर्धेचे व 18 वर्षाखालील मुलांचे हॉलीबॉल स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात येईल, असे मत शरद सहकारी साखर कारखान्याचे संचालक आदित्य पाटील यड्रावकर यांनी हॉलीबॉल क्लबच्या वतीने घेण्यात आलेल्या आमदार चषक उद्घाटन प्रसंगी काढले. ते पुढे म्हणाले की आज मोबाईल, TV व्यसनापासून दूर राहून मातीची नाळ जोडण्यासाठी आज पुन्हा मैदानातील खेळ गरजेचे आहेत. यासाठी अनेक प्रयत्न आमच्या वतीने करत असून येणाऱ्या काळामध्ये अजून लागेल तेवढी मदत आमच्याकडून करण्यात येईल, असे मत यावेळी व्यक्त केले. उद्घाटनाचा श्रीफळ सरपंच विजय खवाटे यांच्या हस्ते फोडून स्पर्धेला प्रारंभ करण्यात आला. दरम्यान यावेळी कोथळी हॉलीबॉल क्लबच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे सत्कार करण्यात आला. स्वागत महावीर बोरगाव यांनी केले तर प्रास्ताविक प्रकाश पुजारी यांनी केले. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप तिवडे व शिरोळ तालुका सहकार विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष संजय नांदणे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी क्रांती पतसंस्थेचे चेअरमन देवगोंडा पाटील, आदर्श शिक्षण संस्थेचे चेअरमन AD Shirote, Dilip Patil MD, माजी सरपंच ऋषभ पाटील, माजी सरपंच भरतेश कवाटे, भीमगोंडा बोरगावे, बाहुबली इसराना, राजेंद्र नांदणे, माजी पोलीस पाटील उत्तम तिवडे, जयपाल समगे यासह मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार जितेंद्र नांदणे यांनी मानले. मोठ्या संख्येने नागरिक व मान्यवर उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.